Belgaum taluka Modga ग्राम श्री मारुती देवस्थानचा ट्रस्ट वतीनं आज पत्रिकागोष्ठी घेतलेला आहे. मारुती ट्रस्ट देवळाचं 93 एकर आस्ती आहे. मुजराई इलाखा, दत्ती इलाखामध्ये या आस्ती हे व्यवस्थित लपटायचा प्रयत्न करायला लागले. गेल्या 60 वर्षापासून त्या ग्रामस्थ, मोदगा ग्रामस्थ आणि मोदगा पंचायती सदस्य लढायला लागले. तर इथं एक एक्स DC, माजी DC Jairam, आता त्यांनी मुख्यमंत्रीचे आप्त कार्यदर्शी आहे, तर त्यांनी व्यवस्थित एका खासगी व्यक्ती नाझीर भागवान, हा MK Hubli sugar फॅक्टरीचा चेअरमॅन आहे, त्याला वर्गावणी केले, कायदा बाहेर सगळं डॉक्युमेंट बनवून दिले, NA केले आणि देवळाचा जागा असा परभारी करायचा प्रयत्न केले. आता कंदाई रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये नाझीर बागवानचा जागा आहे, जे दाखलमध्ये आहे. मुजराई इलाकामध्ये हे देवळाचं जागा म्हणून आहे. तर एकच जागा दोन्ही इलाक्यामध्ये कसं येतात? आणि सुप्रीम हायकोर्टमध्ये जजमेंट झालेलं आहे, हे देवळाचं जागा आहे, देवळाचं आस्ती आहे म्हणून अगदी स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. सगळे रिपोर्ट्स आहेत आणि तिथले सगळे पंचायतीचे ग्रामस्थ सगळे मिळून प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, मुजराई मंत्री आणि इथले MP, उस्तुवारी मंत्री, MLA, हाली माजी MLA ह्यांना सर्वांना पत्र लिहिलेलं आहे, तरी कोणीही काहीही केलेलं नाही. आता हे लास्ट वॉर्निंग आहे की हे कंदाय रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये असलेलं नाझीर भगवानचं नाव रद्द करून देवळाचं नाव कायम करावा, मोदगा ग्रामस्थाचं ते देवळाचं काम कायम करावं, असं एक आम्ही डिमांड ठेवलेलं आहे.